कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देशासाठी फाशीवरती चढलेले नाव हुतात्मा अनंत लक्ष्मण कान्हेरे. वयाच्या केवळ अठराव्या वर्षी ब्रिटिश कलेक्टर जॅक्सनचा वध करणारे हे क्रांतिकारक. मात्र त्यांचं रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील आयनी या मूळ गावी असलेल्या आठवणी शेवटची घटका मोजत आहेत. त्यांच्या मूळ राहत्या घराच्या ठिकाणी उभारलेल्या छोट्या स्मारकाची पडझड झाली असून अत्यंत विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यांच्या स्मृतींची दुर्दशा काय आहे ते पाहूयात माझे कोकणच्या या खास रिपोर्टमधून. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आयनी हे गाव. इथेच अठराशे ब्याण्णव मध्ये जन्म झाला देशासाठी हसत हसत फाशीवरती गेलेल्या हुतात्मा अनंत कान्हेरे यांचा. कान्हेरे यांचं मूळ घर आज मोडकळीस आलंय. ज्या ठिकाणी एक राष्ट्रीय स्मारक उभं असायला हवं तिथे आता केवळ स्मृतींची पडझड पाहायला मिळते आहे. त्यांच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी मिळून स्मारक उभारलं, पण त्याची देखभाल करण्यासाठी शासकीय निधी मिळाला नाही. दोन वर्षांपूर्वी स्थानिक ग्रामस्थ आणि त्यांच्या नातेवाईकांनी लोकवर्गणीतून पैसे गोळा करून स्मारक बांधले. त्यालाच शासनाकडून काही निधी मिळाला होता. त्यातून काही प्रमाणात त्या स्मारकाची डागडुजी झाली. मात्र अजूनही ते स्मारक अर्धवट अवस्थेत आहे. अनंत कान्हेरे यांचे मूळ घर असलेल्या जागेत काही वर्षांपूर्वी स्मारक म्हणून एक खोली उभारण्यात आली. मात्र आज त्या खोलीची अवस्था दयनीय झाली आहे. पत्रे तुटलेत तर खिडक्यांच्या काचा देखील फुटलेल्या आहेत. त्या ठिकाणी झाडे झुडपे वाढल्याने त्या ठिकाणी जाणे येणे देखील मुश्किल होते.
एकोणीस एप्रिल हुतात्मा अनंत कान्हेरे यांचा स्मृती दिन. त्या दिवशी ठाणा येथे त्यांना फाशी दिलं गेलं. त्यांचं खेड तालुका, रत्नागिरी जिल्हा, आयनी हे जन्मगाव. इथे त्यांच्या पुढच्या वारसांची कान्हेरे यांची वस्ती भरपूर आहे. मी चंद्ररेखा कान्हेरे नात्याने पणती लागते अनंत कान्हेरे यांची. अर्थात या युवकाला अठरा पूर्ण झाल्यानंतरच फाशी दिलं. त्यांचं सख्खं कोणी नसलं तरी त्यांचे पुतणे, त्यांची पुतण्यांची मुलं, चुलत नातवंड वगैरे सगळी लवेल, दाभीळ, चिपळूण, खेड, रसायन इथे आहेत. पण जन्मगाव असल्यामुळे आणि त्यांच्या नावाने जिवंत स्मारक म्हणून हुतात्मा कान्हेरे विद्यालय चालू असल्यामुळे त्या जन्मगावी हुतात्मा अनंत अनंत कान्हेरे यांचं स्मारक व्हावं म्हणून नव्वद एक्याण्णव सालापासून खूप प्रयत्न सुरू झाले. आमच्या परीने यथावकाश थोडा मोठा निधी निधी संकलित करीत एक सभागृह, अनंत कान्हेरे यांचा पुतळा, सावरकर, कर्वे, देशपांडे, अनंत कान्हेरे यांची तैलचित्र, त्यानंतर आजच्या परिस्थितीत एक संगणक कक्ष, असं स्मारक आम्ही उभं केलं, परंतु थोड्याच दिवसात त्याची दुरावस्था झाली होती. yogesh kadam यांच्या आमदार निधीतून स्मारकाची सभागृहाची डागडुजी करण्यासाठी खूपच चांगली मदत केली, अर्थसहाय्य केलं. परंतु बरंचसंच काम संपूर्ण देशभराच्या पातळीवर केंद्र सरकारकडून हुतात्म्यांची स्मारकं जी पूर्णत्वास नेली जात आहेत किंवा तयार होत आहेत त्या दृष्टीने अजून खूपच काम इथे बाकी आहे. त्यासाठी उर्वरित निधी योगेशभाई यांनी मंजूर करावा, तसंच केंद्र शासनाकडे यासाठी काही पाठपुरावा करता येणार असेल तर तोही प्रयत्न करावा, अशी आम्ही ग्रामस्थ, कान्हेरे मंडळी आणि हुतात्मा अनंत कान्हेरे यांचे पुढचे वारसदार अपेक्षा करतो.
एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी नाशिकच्या विजयानंद थिएटरमध्ये भरगर्दीत अनंत कान्हेरे यांनी कलेक्टर जॅक्सनला गोळ्या घालून ठार मारलं आणि त्यानंतर एकोणीस एप्रिल एकोणीसशे दहा रोजी ठाण्याच्या तुरुंगात त्यांना फाशी देण्यात आली. इतकं मोठं बलिदान दिलं आणि आज त्यांच्या स्मृतींना शासनाकडून कोणतंही महत्त्व नाहीये. शाळेतील मुलांना त्यांच्याबद्दल शिकवलं जात नाही, ही शोकांतिका आहे. देशासाठी लहान वयात हौतात्म्य पत्करणाऱ्या कान्हेरे यांचं बलिदान जपणं ही आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. फक्त स्मरणरंजन नव्हे तर या गावात त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आणि आत्ताच्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी शासकीय स्मारक होणे तसेच त्यासाठी ठोस पावलं उचलण्याची ही वेळ आहे.
आज आपण ज्या ठिकाणी आता आहोत ते हुतात्मा अनंत लक्ष्मण कान्हेरे यांचं जन्मठिकाण ऐनी या गावामध्ये, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. या जन्मठिकाणाची अतिशय दुरावस्था झालेली आहे. सर्वात भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सर्वात तरुण क्रांतिकारक की ज्यानं वयाच्या अठराव्या वर्षी फासावर गेले, परंतु त्या हुतात्म्याची जन्मठिकाण हे विकसित होणं गरजेचं होतं, त्या मानानं अजून काही विकास झालेला नाही. तर हे विकास जन्मस्थळ चांगलं विकसित व्हावं आणि एक यथोचित त्यांचं स्मारक व्हावं अशी आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे.
इतक्या कमी वयामध्ये प्राणांची आहुती देणाऱ्या हुतात्म्याची स्मृती जर आपल्याला जपता आली नाही तर आपण कोणत्या इतिहासाचा अभिमान बाळगतो? आता तरी शासनाने जागं व्हावं हीच अपेक्षा.